मिरजेत खासदार विशाल पाटील यांच्या वाहनाचा ताफा भर रस्त्यावर, वाहतुकीची कोंडीमुळे नागरिक हैराण. पंचवीस हजार मताधिक्य देणाऱ्या मिरज विधानसभा मतदारसंघाचे प्रश्न मार्गी लागणार का, जनतेतून सवाल. SANGLI लोकसभा मतदारसंघाचे नूतन खासदार विशाल पाटील यांचा आज मिरज शहरात भव्य नागरी सत्कार करण्यात आला. मिरज विधानसभा क्षेत्रातील प्रश्न सोडवण्यात माजी खासदार संजय काका पाटील अपयशी ठरल्याने मिरज विधानसभा क्षेत्रातील मतदारसंघातील नागरिकांनी पंचवीस हजाराचं मताधिक्य विशाल पाटलांना देऊन त्यांच्या विजयामध्ये सिंहाचा वाटा उचलला. रस्ते, ड्रेनेज, आरोग्य, वैद्यकीय सुविधा, शहरातील वाहतुकीची कोंडी अशा विविध प्रश्नांनी मिरजकर हैराण झालेत. असं असताना खासदार विशाल पाटील यांच्या वाहनांचा ताफा भर रस्त्यावर उभा केल्याने वाहतुकीच्या कोंडीला मिरजकर नागरिकांना सामोरं जावं लागलं. नूतन खासदारांना भेटण्यासाठी तरुणांनी भर रस्त्यावर गर्दी केली. मीरासाहेब दर्गा, दत्त मंदिर या ठिकाणी भर रस्त्यावर वाहनांचा ताफा उभा केल्याने वाहतुकीची कोंडी झाल्याची पाहायला मिळालं. Bureau report, S B N Marathi, Miraj.